Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना चौदा हजार रुपये. होय शेतकरी बांधवांनो, तुम्ही बरोबर ऐकलात. या ठिकाणी मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अपडेट सांगणार आहे. शेतकऱ्यांना चौदा हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. शेतकरी बांधवांनो, दोन हजार तेवीसचं कापूस सोयाबीन अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपयाची रक्कम एक तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, जे कापूस सोयाबीन अनुदानासाठी शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा करण्यात आलेलं आहे आणि हे अनुदान एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलेलं आहे. जे शेतकरी दोन हजार तेवीस मध्ये या ठिकाणी कापूस सोयाबीन अनुदानासाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अनुदानाची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, दुसरं सांगायचं म्हणलं हे दहा हजार रुपये आणि त्याच्यानंतर म्हणजे एक तारखेला हे पैसे पडले, त्याच्यानंतर पाच तारखेला पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता असे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झालेले आहेत. म्हणजे या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल चौदा हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. त्या ज्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले नाहीत म्हणजे कापूस सोयाबीन अनुदानासाठी जे शेतकरी पात्र आहेत पण त्यांनी ई के वाय सी केलेलं नाही, म्हणजे आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक केलेला नाही, जर त्यांनी लिंक केलेला असेल तर या ठिकाणी त्यांच्यासुद्धा खात्यावरती हे अनुदानाचे पैसे जमा होतील. आता दुसरं सांगायचं म्हणलं तर पी एम किसान योजनेला सुद्धा हेच प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला या ठिकाणी पी एम किसान योजनेला आधार कार्डला मोबाईल क्रमांक, त्याच्यानंतर आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक करणं या ठिकाणी खूप गरजेचं आहे. जर असं केलं तर तुम्हाला येणाऱ्या ज्या स्कीम आहेत ते थेट तुमच्या डेबिटीच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होतील. त्याच्यानंतर अजून एक आनंदाची बातमी आहे शेतकरी बांधवांनो, महिलांच्या खात्यावरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी दोन हप्ते पडण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे तीन हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यावरती दिवाळीपूर्वीच हे जमा होत आहेत. ही एक दिलासादायक अपडेट आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे चौदा हजार रुपये आणि या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये असे सतरा हजार रुपये या ठिकाणी महिलांच्या आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होत आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.